संकलित मूल्यमापन चाचणी एक दोन हजार पंचवीस सव्वीसचा इयत्ता सातवीचा इंग्रजी विषयाचा पेपर या ठिकाणी आपण अभ्यासूयात. लेखी चाचणीपासून आपण उत्तरांना सुरू करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण रिटन सेक्शनमध्ये जाऊयात. क्वेश्चन नंबर तीनपासून रिटन सेक्शन सुरू होतो. तर जो हा उतारा आहे तो तुम्हाला उतारा वाचायचा आहे. युआंग चॉंगचा जो धडा आहे त्या संबंधीचा हा उतारा आहे आणि त्याच्यावरचा पहिला प्रश्न आहे A state whether the following sentences are true or false. एक, Yuan Chwang wanted to take the Buddhist scriptures to India. हे वाक्य ट्रू आहे. दोन, Yuan Chwang undertook the long journey, म्हणजे युआंग चॉंगनं खूप प्रवास केला किंवा दीर्घकाळ प्रवास केला, हेही वाक्य ट्रू आहे. बी आहे, बी गिव्ह रिझन्स म्हणजे कारणे द्या. In those days travelling from China to India was difficult task because China to India हा प्रवास करणं खूप अवघड काम होतं, कारण one had to travel thousands of miles on foot. आणि दुसरं कारण आहे bandits and robbers were roaming on roads. ही दोन कारणं आपल्याला लिहायची आहेत. सी आहे match similar meaning words. Column A deserts, scriptures, hardship आणि गॅदर्ड. कॉलम बीमध्ये आहे difficult situation, large sandy dry area, collected आणि हॉली बुक्स ऑर रायटिंग्स. तर डेझर्ट्स म्हणजे large sandy dry area, scriptures म्हणजे holy books or writings, hardship म्हणजे डिफिकल्ट सिच्युएशन आणि गॅदर्डला कलेक्टेड हा सिनोनेम आहे. यानंतरनं डी आहे do as directed, सूचनेप्रमाणे कृती करा. एक, he travelled to many parts. Identify the tense in the sentence. तर हे सिम्पल पास्ट टेन्स आहे, कारण ट्रॅव्हल्ड पास्ट फॉर्म आहे म्हणून हा सिम्पल पास्ट टेन्स आहे. Question two, he came to India. Underline the noun in the sentence. वाक्य आहे असं लिहायचं आणि ह्यातलं इंडिया हे नाऊन आहे.
Question number four, ही कविता तुम्हाला वाचायची आहे. पाच गुणांसाठी कवितेवरील प्रश्न आहेत. We shall overcome. आता ही कविता वाचल्यानंतरनं तुम्हाला याच्यावरचे प्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न एक आहे, Complete the following lines. खालील ओळी पूर्ण करा. The truth shall make us free. दोन, We shall live in peace. आता क्वेश्चन बी आहे, कॉलम ए मध्ये जी वाक्य दिलेली आहेत त्या अर्थाची कोणत्या ओळी कवितेमध्ये आलेल्या आहेत ते आपल्याला लिहायचं आहे. एक, The people singing the song are not free today. याच्या संबंधीची कवितेमध्ये ओळ आलेली आहे, The truth shall make us free someday. आणि दुसरं आहे, The people singing the song have no peace today. याच्या संबंधीची ओळ आहे, We shall live in peace someday. C question आहे, Write rhyming words from the poem. Any one एक मार्कसाठी आहे. Tree, free, way, day. Question number five, fill the given form with appropriate information. Admission form for secondary school. आता स्टुडंट्स नेम, आप आपलं नाव लिहायचं आहे या ठिकाणी. Class you want to apply for, seventh. Date of birth, तारीख लिहायची आहे. पॅरेंट ऑर गॉर्डियन्स नेम, आपल्या पालकाचं नाव लिहायचं आहे किंवा वडिलाचं नाव लिहायचं आहे. रेसिडेन्शियल ॲड्रेस, या ठिकाणी आपला पत्ता लिहायचा आहे. Name of the previous year, पूर्वीच्या शाळेचं नाव किंवा अगोदरच्या शाळेचं नाव लिहायचं आहे. मोबाईल नंबर या ठिकाणी लिहायचा आहे आणि खाली ईमेल I D आठ मार्क्ससाठी आहे. Question number six, do as directed. Pick out and write the main verb and the auxiliary verb from the sentence. The dog is barking at the stranger. या वाक्यातलं ॲक्झुलरी वर्ब आहे इज आणि मेन वर्ब आहे बार्क. बी आहे, Complete the table of the singulars and the plurals. एकवचनी आणि अनेकवचनी लिहायचं आहे. प्लुरल डिशेस, सिंग्युलरमध्ये इन डिश. सिंग्युलर आहे मॅन, प्लुरल असेल मेन. क्वेश्चन नंबर सी आहे, Pick out and write the subject and the predicate from the given sentence. Abhishek is a good bowler. Subject आहे अभिषेक आणि प्रिडिकेट आहे is a good bowler. आता या ठिकाणी आपल्याला ही वाक्य दिलेली आहेत आणि कंसामध्ये हे शब्द दिलेले आहेत, act, likes, cycle, comfort, comfort. तर याला या बॉक्समधील डिस, I O N, री आणि एबल हे सफिक्स किंवा प्रिफिक्स वापरून ही वाक्य पूर्ण करायचे आहेत. ॲक्टचं ह्याला सफिक्स लागेल. Action speaks louder than words. Raghav लाईक्सचं होईल dislikes tomatoes. We can recycle plastic after its use. Please be comfortable as you look tired. ही चार वाक्य आहेत चार मार्काला. क्वेश्चन नंबर आठ आहे, Complete the following dialogue. Rohit आणि अमित यांच्यामधला वाढदिवसासंबंधीचं संभाषण आपल्याला पूर्ण करायचं आहे. या पद्धतीनं आपण उत्तरं लिहायची आहेत. इथं जर आपण पाहिलं, अमित म्हणतोय की today is my thirteenth birthday. On this occasion I have arranged a party. Rohit म्हणतोय, What a great news. I wish you a happy birthday. Amit says, Thank you, but you must join my birthday party. Rohit says, Of course I will join the party. Whom have you and invited for the party? Amit म्हणतोय, I have invited all my friends for the party. अशा प्रकारे उत्तर लिहायचे आहेत. आता क्वेश्चन नंबर नऊ आहे, Read the following passage and write the correct information in the given table. आठ मार्क्ससाठी आहे. तर ही जी माहिती आहे, टायगर आणि उल्फ या दोन प्राण्यांविषयी इथं माहिती दिलेली आहे. ती माहितीचं वर्गीकरण आपण या ठिकाणी करायचं आहे. कंटेंट आहे family, life span, preys on आणि फाउंड इन. टायगरची फॅमिली आहे कॅट फॅमिली, उल्फची फॅमिली आहे डॉग फॅमिली. लाईफ स्पॅन म्हणजे त्याचा जीवनकाळ किंवा जगण्याची जगण्याचा काळ इलेवन इयर्स आणि उल्फचा आहे थर्टीन इयर्स. प्रेज ऑन म्हणजे तो कोणाची शिकार करतो किंवा कशावरती जगतो. डिअर डिअर सांबर आणि चितळ या प्राण्यांची शिकार करून तो जगतो. आणि उल्फ Beavers, hares and deer या प्राण्यांची शिकार करून जगतो. आता टायगर कुठे आढळतो? Found in North Korea, China, India and Indonesia. आणि वुल्फ आढळतो इंडिया, नॉर्थ अमेरिका, युरेशिया आणि आफ्रिका. हा उतारा वाचल्यानंतरनं अशा प्रकारे माहिती लिहायची आहे. शेवटचा प्रश्न आहे, हे जे चित्र आहे ते व्हिलेज फेअर, मेळा, याच्याबद्दल तुम्हाला चार वाक्य चित्र पाहून लिहायचे आहे. खेडेगावातील जत्रा, मेळा याबद्दल चार वाक्य तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.